नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज एका मंदिरामध्ये जाणार आहोत, तिकडेच आपण हनुमान देवताचे दर्शन करणार आहोत. हा मंदिर विरारमध्ये आहे, पण खूप कमी लोकांना याबद्दल माहिती आहे. तर चला आज आपण एक्सप्लोर करूया.
बघा, आता आपण विरार स्टेशनला आहोत. आपल्याला वेस्टला जायचं आहे. या साईडने आलो स्टेशन साईडला, आपल्याला इकडे जायचं आहे. बघा, ही छोटी गल्ली आहे, गल्ली लक्षात ठेवा. समोर बघा भवानी मोबाईल त्या समोरच आहे आणि हा भाऊसाहेब वर्तक हॉल त्या समोर आहे. तर आपल्याला या मंदिरात जायचं आहे. आज हनुमान जयंतीमुळे गर्दी आहे बघा. हे बघा.
चला तर फायनली आपण आलो आहे Shree Om saidham mandir. यालाच इच्छापूर्ती Saibaba mandir असेही संबोधले जाते. हे विरार स्टेशनपासून दोन तीन मिनिटावर आहे. विरार वेस्ट गावठण रोडला हे मंदिर आहे. बघू शकता बाहेर तुम्ही. बघा, बाहेरूनच मंदिर बघितल्यावर तुम्हाला समजले असेल, पूर्ण लाकडी कोरीव काम आहे. एंट्रीला दोन हत्ती आहेत.
चला तर आता आपण आतमध्ये जाऊया. या मंदिराची स्थापना बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी गुरुवारच्या दिवशी केली होती. या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण होते, म्हणूनच याचा मंदिराचा उल्लेख इच्छापूर्ती Saibaba mandir केले जाते. चला आपण आता आतमध्ये आलोय, बघूया. समोरच साईबाबांची मूर्ती आहे, त्याच्या साईडला गणपतीची एक मूर्ती आहे आणि तिकडे दत्त देवाची मूर्ती आहे. बघा वरती स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही. चला तर आपले साईबाबांचे दर्शन झाले. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर जाऊया, बघूया तिकडे काय आहे. हे बघा पूर्ण लाकडाचं स्ट्रक्चर आहे. इथे आपण आता पुढे जाऊन बघूया काय काय आहे मंदिरामध्ये. बघा इकडे कालोख आहे, त्यामुळे फ्लॅश मारून तुम्हाला दाखवतो थोडा. इकडे साईबाबांच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आपण प्रतिशिर्डीला गेलो तिकडे कशा वस्तू ठेवल्या त्या पद्धतीने इथे पादुका वगैरे सर्व ठेवलेले आहे. चला तर आपण आता पुढे जाऊया. तिकडे हॉल आहे, इथे बाहेर तुम्हाला हत्ती दिसतील दोन. त्यानंतर आपण आतमध्ये जाऊया, तिथे खूप देवी देवता आहेत. ह्या मंदिरात पूर्ण दिवसात टोटल पाच आरत्या केल्या जातात. बघूया आता कोणत्या देवी देवता आहेत. आपण आता पहिली देवी बघूया, ती श्री खोडियार मा. त्यानंतर आहे आपले राधाकृष्ण, त्यानंतर आहे आपला गणपती बाप्पा, पहा किती सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर आपला हनुमान देवता, आज हनुमान जयंती आहे म्हणून इथे आपण दर्शनाला आलोय. त्यानंतर बघू शकता शिवलिंग आहे, तिथे पाठी एक देवी आहे बघा. त्यानंतर मा वैष्णवी देवी यांचा फोटो आहे साईडलाच. बघा स्ट्रक्चर बघू शकतात, पूर्ण लाकडाचं आहे आणि किती शांत परिसर आहे या. खूप लोक आज दर्शनाला आलेत हनुमान जयंती असल्या कारणाने. आता साईडलाच आपण जाऊया, तिकडे खूप भव्य दिव्य मूर्ती आहे गणपती बाप्पांची. बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे, बघू शकता खूप मोठी मूर्ती आहे आणि किती शांतता आहे या मंदिरामध्ये. हे बघा तुम्हाला दाखवतो जवळून. खाली आपला उंदीर मामा आहे, तिथे गणपतीची छोटी मूर्ती आहे. हे बघा झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा बघा साईडला नीमकरोली बाबा यांची मूर्ती आहे. नीमकरोली बाबा हे हनुमानाचे भक्त होते. लोकांना ते हनुमानाचे अवतार वाटतात. भारताप्रमाणे बाहेरील देशातही नीमकरोली बाबांचे खूप भक्त आहेत. हे बघा इथे आपल्याला लिहिलेलं दिसेल नीमकरोली बाबांची माहिती. हे बघा तुम्ही झूम करून बघू शकता, वाचा तुम्ही नक्की, त्यावेळी तुम्हाला समजेल का आणि इथे स्थापना.
हे बघा इथे राम लक्ष्मण सीता आणि हनुमान देवता यांच्या मूर्ती आहेत. किती सुंदर अशा मूर्ती आहेत बघा. बघा सर्व देवतांचे तुम्हाला दर्शन केले. आता बघा वरती एकदा स्ट्रक्चर दाखवतो तुम्हाला कसं आहे, पूर्ण लाईट वगैरे बघा किती खूप मोठा मंदिर आहे. पॅसेज खूप जास्त आहे. तिकडे साईडला बसायलाही ठेवलं आहे लोकांना. आणि हे बघा कसं डायमंड वगैरे. पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला मंदिराचा परिसर. हे बघा साईबाबांचे अकरावे वचन झूम करून नक्की बघा.
चला आता दर्शन वगैरे झाले, बाहेर एकदा तुम्हाला पुन्हा दाखवतो बघा मंदिर. त्यानंतर बाहेर जायला ही एक्झिट आहे. इथे दरवर्षी बारा फेब्रुवारी रोजी वर्धापन दिन असतं, त्यावेळी खूप मोठा कार्यक्रम असतो इथं. हे बघा भव्य दिव्य दीपज्योत. ज्या दिवशी वर्धापन दिवस असतो त्या दिवशी हा पूर्ण मंदिर लाईट आणि फुलांनी सजवलेला असतो आणि खूप लोक इकडे दर्शनाला येतात, साई भक्त आणि मराठी ॲक्टर हिंदी ॲक्टर पण या मंदिरामध्ये येतात वर्धापन दिवशी.
चला तर फायनली आलोय घरी. तर आज आपण गेलो Saibaba mandir इथे, कारण खूप कमी लोकांना हा मंदिर माहीत आहे. आपण तो एक्सप्लोअर करायला गेलो. आज हनुमान जन्मोत्सव होता तर बोललो दर्शन घ्यायला पण आपण जाऊया आणि व्हिडिओही बनवू. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. खूप सुंदर असे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये एकदा नक्की व्हिजिट करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.